कोण म्हणलंय हिला अक्कल आली? हा, कोण म्हणलं?
अक्कल नसेल पण टॅलेंट तर आहे ना.
हा प्रश्न दोन हजार तेवीस पुणे पोलीस ग्रामीण परीक्षेसाठी आला होता.
अहो, इतकी वर्ष ती मेहनत करते, ती टिकून राहिली. छोटे छोटे रोल करत हळूहळू पुढे जाते. मग एका दिवसात असं तिचं नाही का तिचं स्वप्नातलं सगळ्याचं वाटोळं करून तिला इथून घेऊन जाणार.
आज आपण या पेपरमध्ये आलेले सर्व गणितांच्या प्रश्नांचे विश्लेषण करणार आहोत. सर्वप्रथम हे गणित पाहू. एक कपाट दहा हजार रुपयास खरेदी करून विक्री केले तर पंधरा टक्के तोटा झाला तर कपाटाची विक्री किंमत किती?
आणि काका, वडील आहात म्हणून ऑर्डर नाही सोडू शकत.
खरेदी किंमत विक्री किंमत किती आहे?
तिचं आयुष्य आहे, ती तिला ठरवू द्या ना कसं जगायचंय.
खरेदी करून विक्री दहा हजारला केली, दहा हजार
तुम्ही का सांगता?
आमच्या पोरींना आम्ही असं वाढवत नसतो.
रुपयाला खरेदी करून विक्री केली, दहा हजार रुपयाला खरेदी केली आणि विक्री केली तर पंधरा टक्के तोटा झाला.
मला अक्कल शिकवण्यापेक्षा ना तो देव काय घडवतो ना ते ऐकवा पण देवाचा छप्पर जातो तुमच्या.
पंधरा टक्के तोटा
त्याची बी इच्छा नाही तुम्ही इथं राहावं.
झालं. पंधरा टक्के म्हणजे पंधरा भागिले शंभर.
आणि नाही गेलं तर?
किती तोटा झाला आहे पाहू.
तो बेंड बिंड काय बोलत होतो ना ते मी ऐकलंय.
पंधरा शून्य शून्य पंधरा शून्य शून्य पंधरा एक पंधरा, पंधराशे रुपये तोटा झाला आहे. तर आपल्याला तोटा विचारला नाही, विक्री किंमत किती आहे झाली विचारली.
आता एखादा चमत्कार व्हायचा आलं का ध्यानात? हा?
पंधरा टक्के तोटा म्हणजे पंधराशे रुपये सरळ सरळ आहे.
बर, जर का उद्या घर गेलं तर तुम्ही म्हणताय तसं आपण असं समजूया, देवाचीच इच्छा होती की आम्ही आमच्या आमच्या गावी परत जाऊ.
दहा हजार मायनस पंधराशे बरोबर आहे आठ हजार पाचशे रुपये विक्री किंमत.
पण जर का घर गेलं नाही तर मात्र असं समजायचं की देवाचीच इच्छा आहे, आम्ही इथंच राहतो.
किंमत ही एक पद्धत झाली. दुसऱ्या पद्धतीने सहज करायचं झालं तर पंधरा टक्के तोटा झाला आहे म्हणजे शंभर रुपयाची वस्तू पण पंच्याऐंशी रुपयाला
चालेल? मग राहू द्याल ना तुमच्या लेकीला इथं?
घर बी जाणार
विकली तर दहा हजार रुपयाची कितीसाठी एक्स धरू.
आणि तुम्ही समध्या जणी बी जाणार.
तिरपा गुणाकार करून घ्या. एक्स गुणिले शंभर बरोबर आहे दहा हजार गुणिले पंच्याऐंशी. एक्स बरोबर आहे दहा हजार गुणिले पंच्याऐंशी भागिले शंभर. शून्य शून्य कटले. एक्स बरोबर आहे शंभर गुणिले पंच्याऐंशी म्हणजे आठ हजार पाचशे रुपये. कोणतीही पद्धत तुम्ही अवलंबू शकता. धन्यवाद.
ओ my God, काय रॉयल.